मित्रांनो, सुप्रीम कोर्टातील shaha bano case, या केसमध्ये शाहबानो यांना त्यांच्या पतीकडून ट्रिपल तलाक मिळाला होता आणि त्यांना घराबाहेर देखील काढण्यात आले होते. या विरोधात शाहबानो यांनी सुप्रीम कोर्टात IPC धारा 125 नुसार केस फाईल केली आणि त्यांच्या पतीकडे निवारा भत्त्याची मागणी केली. या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने शाहबानो यांच्याकडून निकाल दिला आणि असेही स्पष्ट केले की IPC धारा 125 ही कोणत्याही धर्मावर आधारित नसून कोणत्याही धर्मातील स्त्री या धारेनुसार त्यांच्या पतीकडून निवारा भत्त्याची मागणी करू शकते. तसेच याच केसमध्ये सुप्रीम कोर्टाने समान नागरी कायद्याची गरज देखील अधोरेखित केली होती. भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावर भाषण देताना युनिफॉर्म सिव्हिल कोडवर चर्चा करत असताना समान नागरिक कायद्याची गरज अधोरेखित केली होती. मित्रांनो, हा समान नागरी कायदा म्हणजेच काय, या कायद्याचा इतिहास काय आहे, त्याचप्रमाणे समान नागरी कायदा आणि आरक्षणाचा काही संबंध आहे का, तसेच समान नागरी कायदा लागू झाल्यावर आपल्या धार्मिक स्वातंत्र्यावर काही बंधने येतील का, अशाच विविध प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी Ishwar पाटील स्वागत करतो आपले सर्वांचे महाराष्ट्र विचार विमर्श मराठी यूट्यूब चॅनलवर. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या टॉपिकला. समान नागरी कायदा म्हणजेच काय, तर सर्व धार्मिक समुदायांसाठी लग्न, घटस्फोट, दत्तक, वारसा इत्यादी तरतुदींसाठी एकच कायदा लागू असणे म्हणजे समान नागरी कायदा. भारत हा धर्मनिरपेक्ष देश आहे, म्हणजेच भारतीय संविधानाने कोणत्याही धर्माला राष्ट्रधर्म म्हणून स्वीकार केलेला नाही आहे किंवा कोणत्याही धर्माचा तिरस्कारही केलेला नाही आहे. मात्र इतके असूनही भारतात प्रत्येक धार्मिक समुदायांसाठी वेगवेगळे पर्सनल लॉज अवेलेबल आहेत. संविधान निर्मितीच्या वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि के. एम. मुन्शी यांनी समान नागरी कायदा लागू करण्यासाठी प्रयत्न केला होता. मात्र संविधान सभेतच मोहम्मद अली बेग, मोहम्मद इस्माईल आणि एम. ए. अयंगार यांसारख्या प्रख्यात मेंबर्सने विरोध केला होता. त्यामुळे संविधान सभेने समान नागरी कायदा तत्काळ लागू करण्याऐवजी संविधानाच्या कलम 44 मध्ये अशी तरतूद केली की हा कायदा भविष्यात संसदेने लागू करावा. मात्र कलम 44 हे मार्गदर्शक तत्वांचा भाग असल्यामुळे कोणताही नागरिक कोणत्याही कोर्टात जाऊन समान नागरी कायदा लागू करण्यासाठी कोणतीही सक्ती करू शकत नाही, कारण संविधान सभेने स्पष्ट केलेले आहे, मार्गदर्शक तत्त्वे अंमलात आणण्यासाठी कोणताही नागरिक कोणत्याही कोर्टात जाऊन सक्ती करू शकत नाही. मात्र समान नागरी कायद्याला घेऊन BJP government थोडी पॉझिटिव्ह दिसत आहे. त्यांनी त्यांच्या 18व्या लोकसभांच्या निवडणुकीच्या वेळेस जाहीरनाम्यामध्ये असे स्पष्ट केले होते की जर ते डबल पॉवरमध्ये आले तर समान नागरी कायदा लागू करतील. राज्यसभेतील BJPचे खासदार किरोडी लाल मीना यांनी राज्यसभेत UCC bill मांडले होते. मात्र त्या बिलाला जवळपास सर्व विरोधी पक्षांनी विरोध केला होता, त्यामुळे त्या बिलाचं कोणतंही आउटकम निघालेलं नाही आहे.
समान नागरी कायदा लागू न होण्यामागे आपल्या नागरिकांमध्येही काही गैरसमज आहेत, जसे की समान नागरी कायदा लागू झाल्यावर धार्मिक बंधने येतील का? मात्र हा एक गैरसमज आहे, कारण धार्मिक स्वातंत्र्य हे आपल्याला मूलभूत हक्कांच्या कलम 25 मध्ये संविधानाने दिलेले आहे. दुसरा गैरसमज असा आहे की समान नागरी कायदा लागू झाल्यावर आरक्षण रद्द होईल का? मात्र हाही एक गैरसमजच आहे, कारण समान नागरी कायदा लागू करण्यासाठी कोणत्याही घटना दुरुस्तीची आवश्यकता नसते आणि आरक्षण आपल्याला कलम 15(5) आणि 16(5) नुसार मूलभूत हक्क म्हणून मिळालेले आहे. ज्यावेळेस सामान्य कायदा आणि मूलभूत हक्कांमध्ये कॉन्फ्लिक्ट असतो, तो कायदा रद्द ठरवण्याचा अधिकार हा सुप्रीम कोर्टाला आर्टिकल 13 नुसार असतो.
समान नागरी कायद्याचा उद्देश हा कोणत्याही धर्मावर निर्बंध लादण्याचा किंवा आरक्षण हिरावून घेण्याचा नसून तो विविध धर्मातील पर्सनल लॉजमध्ये समानता प्रस्थापित करण्याचा आहे. या उलट UCCचा फायदा आपल्याला लिंग समानता, धर्मनिरपेक्षता आणि एकात्मता वाढवण्यास होईल. स्वातंत्र्यपूर्वीपासूनच UCC हा गोव्यामध्ये लागू आहे. मात्र स्वातंत्र्यानंतर सर्वप्रथम UCC लागू करण्याचा मान हा उत्तराखंड राज्याला जाईल. त्यासाठी उत्तराखंड राज्याने UCC of Uttarakhand 2024 pass करून त्याची अंमलबजावणी 27 जानेवारी 2025 पासून केली. The economic टाइमनुसार UCC of Uttarakhand हे राज्यातील सर्व नागरिकांसाठी लागू असेल, मात्र त्यासाठी शेड्यूल ट्राईब हे अपवाद आहे. तर मित्रांनो, UCC बद्दल तुम्हाला काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकन बटन नक्की दाबा, जेणेकरून असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहील. धन्यवाद.